ओम नमः शिवाय मित्रांनो, आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. आज आपण महाशिवरात्रीच्या पूजा व इतर कार्यक्रम पाहण्यासाठी गुजरात राज्यातील नवसारी जिल्हा व चिखली तालुक्यातील अच्छावणी या गावातील सुप्रसिद्ध भगवान महादेवाचे जागृत देवस्थान असलेल्या प्रकटेश्वर महादेवा मंदिराच्या ठिकाणी चाललेलो आहोत. कॉपीराईट ॲक्टमुळे गाण्याचा यापुढील भाग म्यूट केलेला आहे. मागील 8 दिवसात नाशिक ते अच्छावणी हा इतका दूरवरचा प्रवास करूनही भक्तांचा मिरवणुकीतील उत्साह बघता त्यांच्या चेहऱ्यावर कोणताही थकवा जाणवत नव्हता. मिरवणुकीतील विद्युत रोषणाई तर अत्यंत लक्षवेधक अशीच होती. एका मराठी गाण्यावरती गुजराती भाविकांचे नृत्य तर या मिरवणुकीतील लक्षवेधक.
बोल प्रगटेश्वर बोलिए Prakateshwar Mahadev की जय.
हर हर महादेव.
बोल प्रगटेश्वर महादेव की जय.
गुरु तारे काजे वाज मैं तो लीधो विराज, હવે ઉગારો ભવ પાર. ઓમ મંગલમ ઓમકાર મંગલમ ગુરુ મંગલમ ગુરુપાદ મંગલમ.
मित्राणां उदयस्तवः. हरि ओम रसस्नानं समर्पयामि. यावद्भो मण्डलं दत्ते सशीलावनकाननं तावत् तिष्ठन्ते
शान्तदीप
દેહાંતે કર્મસ્નાनं યત્ સુરવિદુર્લભં પ્રાપ્નોતિ
પુરુષો નિત્યં મહામાયા પ્રસાદતઃ.
લભતે પરમં રૂપં શિવેન સહ મોદતે. ઇદં અંતર્નિર્મિતા
સતતસૂચિતો અર્પિતો મયા જનવગ્રહ્યતાં તેન અર્પિતम्.
જઃ ફલૈર્મેધા અફલા અપુષ્પાદસ પુષ્પેન્દ્ર હનુમંતકો રસઃ સ્નાન્યજલં સમર્પયેતઃ. સમર્પયામિ. દો ચમચ પાણી ચડાવે, થોડા પાણી ચડાવો. બધે કરે ભેગી કરો. શ્વેતતલમ મંત્રાર્થા સફલ સંતો સંતુ પૂર્ણ મનોરથા શત્રુના બુદ્ધિનાશસ્તો મિત્રાણામ ઉદયસ્તવઃ. ઓમ ભૂર્ભુવઃ સ્વઃ પ્રગટેશ્વરાય નમો નમઃ. શ્વેતતલમ સમર્પયામિ. ઓમ નમઃ શિવાય. ઓમ નમઃ શિવાય. મારે જ્ઞાન ભોગારો કરવો છે, મારે કૈલાસમાં જઈ વસવું છે. ધન શિવરાત્રી, શિવરાત્રી કરીએ તો શિવલોક પાવીએ. કોઈ બારે માસ કરે શિવરાત્રી, દુખડા બધા ભાવી. ધન શિવરાત્રી, શિવરાત્રી કરીએ તો શિવલોક પાવીએ. જેણે શિવરાત્રિના વ્રત કીધા છે એના ચાર પદાર્થ સીધા.
महाराष्ट्रात नवरात्रीच्या वेळी आपण नेहमीच गरबा नृत्य हे बघत असतो, पण गुजरातमधील गरबा नृत्याचा अनुभव हा वेगळाच. महाशिवरात्रीच्या या आनंद पर्वात सर्वच भक्तांचा आनंद द्विगुणित झालेला होता.
बोलिए श्री जोगी कल्याण महाराज की.
आणि चाललेलो आहोत. या मंदिराची स्थापना भगवान महादेवाचे परम उपासक असलेले अच्छावणी गावचे रहिवासी असलेल्या परमपूज्य श्री प्रभुभाई पटेल यांनी केली. सर्व भक्त त्यांना आस्थेने बापूजी किंवा बाबाजी असेही म्हणतात. आपल्या भगवान महादेवाच्या उपासनेच्या सामर्थ्याने बापूजी त्यांच्या समस्यांवर मार्गदर्शन दर रविवारी करत असतात. त्यामुळे प्रगटेश्वर महादेव हे जागृत देवस्थान असल्यामुळे गुजरात व महाराष्ट्रातील हजारो भक्तांची प्रगटेश्वर महादेव व बापूजींवर खूपच श्रद्धा आहे. रविवारी तेथे येणाऱ्या भक्तांसाठी महाप्रसादाचेही आयोजन केलेले असते. दरवर्षी महाशिवरात्रीला येथे मोठा सोहळा आयोजित केलेला जातो. गुजरात व महाराष्ट्र राज्यातील भक्तगण येथे मोठ्या आस्थेने येत असतात. श्रावण महिन्यातही मंदिराच्या ठिकाणी महिनाभर यज्ञ सोहळे आयोजित केलेले जातात. महाशिवरात्रीच्या 8 दिवस आधी नाशिक येथील रामकुंडावरून पवित्र जल सोबत घेऊन परमपूज्य बापूजींच्या उपस्थितीत नाशिक ते अच्छावणी ही एकूण सुमारे 140 किलोमीटरची पदयात्रा करून महाशिवरात्रीच्या दिवशी पालखी शोभायात्रा व रात्री 12 वाजेचे महाआरतीचे आयोजन मन भारावणारे असे असते.
बापूजींनी भक्तांच्या समस्यांवर केलेले मार्गदर्शन हे भक्तांचे मनोबल वाढवण्यासाठी मदत करते व जीवनात नैराश्यग्रस्त झालेले अनेक भक्त बापूजींच्या सल्ल्याने आपल्या जीवनाची विस्कटलेली घडी पूर्ववत केल्याची व पुन्हा सुखसमृद्धीकडे वाटचाल केल्याची अनेक भाविक भक्तांचे अनुभव आपणास ऐकण्यास मिळतात. बापूजींनी आजवर भक्तांच्या सुखसमृद्धीसाठी नाशिक, त्र्यंबकेश्वर, सप्तशृंगीगड, काशी इत्यादी तीर्थक्षेत्री व इतरही अनेक ठिकाणी यज्ञांचे आयोजन केलेले आहे.
એટલે આ પ્રસાદી કહેવાય. કહું છું, હે પિતૃદેવના માલિક તો તું છે અને તારે સંભાળવાનું, અમે કઈ સંભાળતા નથી. એટલે એ કે અને એ પણ પ્રાર્થના કરું કે દરેકને વાયુની જરૂર છે, પ્રાણવાયુ, અપાનવાયુ, વ્યાનવાયુ, સમાનવાયુ, ઉદાનવાયુ, એ સમાન વાયુનું પણ ભજન કરું છું, વરુણદેવનું પણ ભજન કરું છું, અગ્નિદેવનું પણ ભજન કરું છું. આ બધાના માટે તમારે કીડી મકોડી જીવ.
मी एवढं भगवान महादेवाने मला प्रगटेश्वर महादेवाने मला बोलवलेलं आहे आणि मी ते सत्व कसं तोडू? तर ते प्रवीणच्या खांद्यावर, प्रवीणला देखील काही आठवण नाही राहिली, तो सहजगत्या तिथं कसा गेला, त्याच्या खांद्यावर त्यानं कावड कशी घेतली हे त्याला पण समजलं नाही.
लावारस आला असता पृथ्वी नष्ट झाली असती. म्हणून भगवंताला मध्यस्थी घेतलं आणि त्याच्या त्या जटांवरती.